नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये भास्कर हा धनंजयच्या घरी आलेला आहे आणि तो आता धनंजयला लग्न मोडण्यासाठी आग्रह करतोय. पार्थ आणि नंदिनीचं लग्न मोडण्याचं त्याने ठरवलंय. तेव्हा आता धनंजय म्हणतो की असं नाही होऊ शकत सर, मुलांच्या पुढे मी कसं बोलणार, आता जे ठरलंय ते होणारच. तेव्हा आता भास्करला खूप चीड येते. तो म्हणतो की तुझं आयुष्य हे फक्त माझ्या मर्जीनुसार चालतं, तेव्हा मी जर तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं ठरवलं ना, एक मिनटंसुद्धा लागणार नाही. हे बघ धनंजय, पाण्यात राहून मगरीशी वैर करू नकोस, तुला हे खूप महागात पडेल. आणि हे दोघांचं सगळं बोलणं आता नंदिनीने ऐकलंय. तेव्हा आता भास्कर हा धनंजयला धमकी देऊन निघून जातो. तर नंदिनीकडे भास्करबद्दल धनंजयला विचारू लागते की हे इथे कशासाठी आले होते. तेव्हा आता नंदिनी आणि पार्थच्या लग्नाबद्दल धनंजय काय निर्णय घेणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो. तेव्हा आता नंदिनीने पार्थला कॉल केलाय, पण समोर रम्या आहे म्हटल्यावर त्याने तो कॉल कट केलाय. आणि रम्याने हे पाहिल्यावर रम्या लगेच पार्थला म्हणते की बघ, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे ना? आणि मनात ती म्हणत असते की याने चक्क नंदिनीचा फोन कट केला म्हणजे याच्या मनात अजूनही माझ्याबद्दल जागा आहे वाटतं. तेव्हा आता तिचा गैरसमज झालाय आणि पार्थ आता तिला कसं समजवणार हे पाहणंसुद्धा खूप रंजक ठरणार आहे. पाहत राहा प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.